भीमनगर पाडळी गाजीपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. भीमनगर पाडळी गाजीपूर येथे महापुरुषांच्या विचारांचा जागर व्याख्यानमाला, मिरवणूक आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्त सहभाग बघायला मिळाला. भीमनगर पाडळी गाजीपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती आणि इतर महापुरुषांच्या संयुक्त जयंती निमित्त आयोजित महापुरुष विचार जनजागृती व्याख्यानमालेला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. भीमनगर येथील निळेवादळ मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित या महापुरुष विचार जनजागृती व्याख्यानमाला उपक्रमाचे हे दुसरं वर्ष असून छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा जागर करण्यात आला. कार्यक्रमाचं आयोजन अध्यक्ष सुनील जाधव आणि उपाध्यक्ष जीवन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला आणि या कार्यक्रमास ग्रामपंचायतचे सरपंच सौ लीलाबाई मांगीलाल पवार यांच्या सहकार्यानं मिरवणुकीला डीजे देणगी देण्यात आली. उपसरपंचांकडून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती भेट देण्यात आली. तसेच या व्याख्यानमालेमध्ये मान्यवर वक्त्यांनी महापुरुषांचे विचार, योगदान आणि समाजात त्यांचा प्रभाव यावर भाष्य करत समाजात बौद्धिक जागृतीचा संदेश दिला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठे यांचा, ज्योतिबा फुले यांचा. लोक
छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा.
योग्याला नाही टाकला तुम्ही?
मुळे इकडे इकडे इथं इथं चल इकडे नाही ना.
योग्याला टाका ना रे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
वापस द्या.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.